नमस्कार. दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. एकोणीसशे तेरा साल होतं, म्हणजे शंभर वर्षांहून सुद्धा अधिक काळ लोटलेला आहे आणि हे मनोरंजनाचं क्षेत्र प्रचंड प्रमाणात विस्तारलेलं आहे. या सृष्टीला, या चित्रपट उद्योगाला अजून उद्योगाचा दर्जा मिळावा की नाही किंवा मिळेल की नाही अशाही प्रकारचा संभ्रम आजतागायत कायम आहे. हे असलं तरीसुद्धा त्याची जादू किंवा त्याची किमया जराही कमी झालेली नाही आहे. ती उत्सुकता अनेक वर्ष रसिकांच्या मनामध्ये वाढत चाललेली आहे. त्याला कारणीभूत वेगवेगळे कलाकार आहेत, तंत्रज्ञ आहेत. आज आपण अशाच एका कलाकाराबद्दल बोलणार आहोत की ज्याचे योगदान हे भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये पन्नासच्या दशकापासून ते दोन हजार दहापर्यंतच्या काळामध्ये होतं. ज्यांनी सुरुवात हिंदी चित्रपटापासून जरी केलेली असली तरीसुद्धा थेट आंतरराष्ट्रीय नामांकन त्यांनी मिळवलं आणि त्या कलाकार भारतातल्या पहिल्या एकमेव अशा कलाकार आहेत की ज्यांनी आंतरराष्ट्रीय पारितोषिक अर्थात ऑस्कर हे अवॉर्ड मिळवलेलं आहे. आज आपण बोलतोय भानू अथैया यांच्याबद्दल. नमस्कार, मी Vilas Gavraskar, V I P Talkies या आपल्या चॅनलमध्ये आज आपण भानू अथैया यांच्याबद्दल बोलणार आहोत. चित्रपटसृष्टीबद्दल ज्यावेळेस आपण बोलतो ना, त्यावेळेला त्यातले कलाकार, त्यातले तंत्रज्ञ, लेखक, संगीतकार, गायक यांच्याविषयी बोलताना प्रचंड आत्मीयता जाणवते. कॉस्ट्युम डिझायनिंग हा एक तसा दुर्लक्षित भाग आहे, पण जरी दुर्लक्षित वाटत असला ना तरीसुद्धा ज्यावेळेस आपण पडद्यावरती कलाकृती बघतो त्यावेळेला आपण किती कळत नकळतपणे त्यांना फॉलो करत असतो. आठवतंय देवानंद कशा प्रकारचे कपडे घालत होता? त्या पन्नास ते साठच्या दशकातले तरुण असं म्हणतात की आम्ही ते बेल बॉटमची पॅन्ट वगैरे घालत होतो कारण ती देवानंद स्टाईल होती. राजेश खन्ना कसा पेहराव करत होता, किंवा महिलासुद्धा त्या सिनेमातली ती वैदा रेहमानची साडी बघितलीस? हां, तशी साडी पाहिजे होती त्या लग्नासाठी. ती वैजयंतीमालाची साडी बघितलीस किंवा वैजयंतीमालाच्या अंगावरचे कपडे बघितलेस? तशा प्रकारचे कपडे पाहिजे होते. अशा प्रकारच्या चर्चा पन्नास ते साठ दशकांपासून आजतागायत चालत आलेल्या आहेत. अहो, एवढंच कशाला, अगदी धकधक गर्ल माधुरी दीक्षित हिच्याबद्दल सुद्धा आपण ऐकलेलं आहे ना. हम आपके है कौन मधला तिने त्या गाण्यासाठी वापरलेला जो ड्रेस आहे तो सुद्धा कित्येक लोकांना हवा आहे आणि त्याच्यासारखं एक पेहराव करण्याची बहुतेक महिलांची इच्छा आहे. लहान मुलांनासुद्धा सलमान खानचा तो थ्री पीस त्याच्यामध्ये जो दाखवला आहे ना, तो त्यावेळेस खूप लोकप्रिय झाला होता. आमच्या एका नातेवाईकाकडे ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस त्या लहान मुलाला विचारल्यानंतर त्याने मला सांगितलं की त्या सिनेमामध्ये जे सलमानने घातलं आहे ना, मला तशा प्रकारचा थ्री पीस पाहिजे. बघा, म्हणजे ही जादू, कपड्यांची जादू ही किती मोठी आहे. ही किमया केली होती भानू अथैया यांनी चित्रपटसृष्टीमध्ये.
गुरुदत्तचे प्यासा किंवा साहब बीबी और गुलाम यासारख्या सिनेमांपासून ते राज कपूरचं श्री चारसो वीस अशा असंख्य सिनेमांमध्ये जी वेशभूषा आपल्याला दिसते त्या सगळ्याचं श्रेय हे भानू अथैया यांच्याकडे जातं. कोण आहे त्या भानू अथैया? इतकं सुंदर कलाकारी ज्यांच्यामध्ये आहे, इतकी विलक्षण प्रतिभा ज्यांच्यामध्ये आहे, त्या भानू अथैया या नेमक्या कोण आहेत याच्याबद्दलची उत्सुकता बऱ्याच जणांना आहे. भानू अथैया कोल्हापूरच्या. आपल्या असंख्य मागच्या व्हिडिओजमध्ये कोल्हापूरचा उल्लेख आलेलाच आहे, कारण बहुतांश कलाकार मंडळी ही कोल्हापूरची आहेत. कोल्हापूरचं पाणी बघा कसं आहे. कोल्हापूरच्या रक्तामध्ये, कोल्हापूरच्या पाण्यामध्ये कला ही ओतप्रोत भरलेली आहे. अण्णासाहेब राजोपाध्याय आणि शांताबाई राजोपाध्याय असे एक पुरोहित कोल्हापुरामध्ये होते की ज्यांना चित्रकलेची प्रचंड आवड होती. शास्त्रीय किंवा शास्त्रोक्त शिक्षण असं चित्रकलेचं घेतलेलं नव्हतं, पण तरीसुद्धा बाबूराव पेंटर यांच्याकडे राजोपाध्याय हे काम करत होते. त्यामुळे अंगातच कुठेतरी कला होती, रक्तात ती कला होती. अण्णासाहेब आणि शांताबाई राजोपाध्याय यांची सात अपत्य होती. त्या सात अपत्यांपैकी भानुमती हे जे अपत्य होतं तर त्यांनी हा वारसा पुढे चालवला असं म्हणायला हरकत नाही, कारण भानुमती यांना चित्रकलेची विलक्षण आवड होती. चित्रकलेबरोबरच त्यांना डिझायनिंग हे सुद्धा तितकंच उत्तम प्रकारे अवगत होतं. दैवदुर्विलास असा होता की वयाच्या नवव्या दहाव्या वर्षीच भानू अथैया यांच्या वडिलांचं निधन झालं. अण्णासाहेब राजोपाध्याय वारले. त्याच्यानंतर मात्र आईने मोठ्या हौसेने भानुजींची जी कला आहे ती पुढे आणण्यासाठी धडपड केली. त्यांना रितसर शिक्षण घ्यायला प्रवृत्त केलं आणि Sir J J school of arts मुंबईमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. त्या काळामध्ये असं शिक्षण मिळणं किंवा असं शिक्षण घेणं, महिलांनी असं पुढाकार घेणं ही किती मोठी गोष्ट होती. पण भानुमती ह्या खूप नशीबवान होत्या की त्यांना अशा प्रकारचं एक वातावरण मिळालं घरातून की जे कलासक्त आहे, कलाप्रेमी आहे आणि त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतरसुद्धा आईने धडपड करून त्यांचं पुढचं शिक्षण हे पूर्ण करायला मदत केली. साहजिकच आहे, जी सर जे जे स्कूलमध्ये सुद्धा भानुताईंना गोल्ड मेडल मिळालं आणि त्यांचं करिअर हे अशा पद्धतीचं छानपैकी सुरू झालं. त्या काळात मॅगझिन्स खूप लोकप्रिय होते. मॅगझिन्स वाचणाऱ्यांची संख्या पण खूप जास्त होती आणि मॅगझिन्समध्ये चित्रकारांना आणि अशा डिझायर जे डिझायनिंग वगैरे करतात त्यांना पण खूप स्कोप होता. तर महिलांच्या फॅशन मॅगझिनमध्येच भानुताईंना संधी मिळाली आणि तिथे त्या त्यांचं फ्रीलान्सिंग काम करायला लागल्या. त्याचबरोबर त्या मासिकाच्या संपादिका ज्या होत्या त्यांनी स्वतःचं बुटीक सुरू केलं. त्या ब्युटिकमध्ये सुद्धा भानुताईंना एक आपली अदाकारी दाखवण्याची संधी मिळाली त्या काळामध्ये.
काही महिन्यानंतर कामिनी कौशल यांना त्यांचे डिझाईन्स खूप आवडले. त्यांनी र केलेले पोशाख हे त्यां कामिनी कौशल यांना खूप आवडले आणि त्यांनी काही चित्रपटांसाठी एक त्यांना रिकमेंड केलं. म्हणजे आधी तर त्या पर्सनल आपल्या कॉस्ट्युम डिझायनर म्हणून त्यांना नियुक्त केलं भानुजींना आणि त्याच्यानंतर चित्रपटांमध्ये त्यांना संधी ती मिळत गेली. काही सिनेमे त्यांच्या वाट्याला आले, जसं एकोणीसशे त्रेपन्न साली शहनशाह नावाचा सिनेमा होता किंवा काही असेच एक दोन सिनेमे त्यांनी केले. पण गुरुदत्ताच्या सी आय डीने मात्र त्यांना अमाप प्रसिद्धी या चित्रपटसृष्टीमध्ये मिळवून दिली आणि त्यानंतर मग त्यांनी साहजिकच मागे वळून बघितलं नाही. मग वहिदा रेहमान, शर्मिला टागोर किंवा मधुबाला, वैजयंतीमाला, नरगिस किंवा अशा अनेक तारकांवरती जो पोशाख केला जायचा तो भानू अथैया यांनी केलेला असायचा. मुडमुडके ना देख मुडमुडके, जिंदगानी के सफर में तू अकेला ही नहीं है हे अभिनेत्री नादिरा यांच्यावरती चित्रित केलेलं गाणं जर आठवून बघा, त्यातला पोशाखसुद्धा हा भानू अथैया यांनी केलेला आहे. किंवा आम्रपाली सिनेमातला वैजयंतीमाला यांचा सिनेमा, यांचा डान्स कुणीही विसरू शकणार नाही. ही घोडदौड त्यांची अशीच चालू राहिली आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मात्र एक चमत्कार झाला. चमत्कार असा होता की रिचर्ड ॲटनबरो हे गांधी सिनेमा करत होते. गांधी सिनेमा करण्यासाठी त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये रिसर्च केला, खूप संशोधन केलं. कुठले कास्ट आपण करायचे किंवा कलाकार कुठले निवडायचे इथपासून ते अनेक गोष्टींचा अभ्यास यामध्ये केला जातो, तसा त्यांनी तो केला. पण कॉस्ट्युम डिझायनिंग कोण करणार या प्रश्नावरती मात्र अगदी पंधरा ते वीस मिनिटात त्यांना उत्तर मिळालं की हे काम भानू अथैया करणार. त्यावेळेस ते अथैया झाल्या होत्या. भानुमती राजोपाध्याय हे ज्यांचं जे नाव होतं ते बदलून आता भानू अथैया झाल्या होत्या. याचं कारण त्यांनी चित्रपटसृष्टीमधलेच गीतकार आणि कवी सत्येंद्र अथैया यांच्याबरोबर विवाह केला होता. तो विवाह फार काळ पुढे टिकला नाही, पण त्यांचं नाव मात्र भानू अथैया हे झालं आणि रिचर्ड ॲटनबरी यांनी त्यांना गांधी चित्रपटासाठी काम करण्याची संधी दिली. त्या संधीचं साहजिकच त्यांनी सोनं केलं, प्रचंड अभ्यास केला, मेहनत केली, संशोधन केलं आणि त्याचं कॉस्ट्युम डिझायनिंग त्या चित्रपटासाठी केलं. साहजिकच आहे हे प्रयत्न फळाला आले, कारण भारतातलं पहिलं ऑस्कर जिंकणारं कोणी जर व्यक्तिमत्व असेल महिलांमधलं तर ते भानू अथैया हे ठरलं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली ऑस्कर पुरस्काराची घोषणा झाली आणि जॉन एक आहेत त्यांच्याबरोबर मिळून संयुक्तपणे यांना भानू अथैया यांना ऑस्कर याचं पारितोषिक मिळालं.
भारतासाठी, भारतीय रजतपटासाठी ही अतिशय आनंदाची आणि खूप मोठी गोष्ट होती. तिथून पुढे त्यांचा प्रवास तसाच सुरू राहिला. मग पुढे आशुतोष गोवारीकर किंवा लगानसाठी आमिर खान यांनीसुद्धा त्यांच्याकडनं पोशाख करून घेतले. या पोशाखांचं वैविध्य असं होतं की खूप महागडे किंवा अतिशय थोडेसे वेगळे वाटणारे किंवा ऑफबीट असे प्रकार न करता त्या अभिनेत्रीचा रंग कसा आहे, तिचं व्यक्तिमत्व कसं आहे, तिचा पोत कसा आहे, तिचं काम काय आहे, त्या चित्रपटामध्ये तिचं स्थान काय आहे, त्याला अनुषंगून तिचं राहणीमान कोणतं आहे, त्यांची भौगोलिक परिस्थिती कोणती आहे, अशा अनेक गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी ती वेशभूषा केलेली असते. दोन हजार चार साली आशुतोष गोवारीकर यांचा स्वदेश सिनेमा आला. तो त्यांचा शेवटचा सिनेमा होता असं म्हणतात. नाही म्हणायला नागरिक हा मराठी सिनेमासुद्धा त्यांनी केला, पण तो दोन हजार दहा नंतरचा होता. त्यांचं एक पुस्तक पण प्रकाशित झालं आहे, the art of costume designing अशा पद्धतीचं. आणि दोन हजार बारा साली त्यांना ब्रेन ट्यूमर आहे असं निदान करण्यात आलं होतं. आता आपल्या आजारपणामध्ये किंवा त्याच्यानंतर आपल्या मृत्यूनंतर आपल्याला जे ऑस्कर अवॉर्ड मिळालेलं आहे त्याची काळजी कदाचित आपल्या घरातले नीट घेऊ शकणार नाहीत असं त्यांना वाटलं आणि म्हणून ते अवॉर्ड त्यांनी परत केलं, अकॅडमीला ते अवॉर्ड परत केलं. त्यांची एक कन्या आहे, ते सध्या पश्चिम बंगालमध्ये कलकत्त्यात असते, राधिका गुप्ता असं तिचं नाव आहे. आणि असं एक आटोपशर कुटुंब आहे. गंमत अशी आहे की इतकं छान करिअर असतानासुद्धा त्यांनी भारतीय संस्कृतीचं एक उत्तम दर्शन जगापुढे दिलं. कॉस्ट्युम डिझायनिंग म्हणजे आपण आत्ताच्या काळामध्ये चिंध्या आणि ज्या काही गोष्टी करतात तर तशा पद्धतीचं ते नव्हतं, तर भारतीय व्यवस्थेला, भारतीय संस्कृतीला जे आवश्यक आहे तशा पद्धतीचं काम त्यांनी केलं, जगासमोर त्यांनी ते दिलं. पण तरीसुद्धा कदाचित एक खंत त्यांच्या मनामध्ये राहिली की कॉस्ट्युम डिझायनरला जो हवा असलेला दर्जा अजूनसुद्धा तो मिळालेला नाही. म्हणजे दुर्दैवाने लोकांची मानसिकता म्हणा किंवा रसिकांचं त्याकडे थोडंसं दुर्लक्ष म्हणा किंवा एकूणच थोडंसं उथळपणा जो आहे, जो कलाकार म्हटल्यानंतर फक्त फेस व्हॅल्यू ज्यांना आहे किंवा पडद्यावर जे चालता बोलतात, गाणे गातात त्यांनाच फक्त वाहवा करण्याची जी आपली मानसिकता आहे तर ती कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. कारण एक कलाकृती म्हटल्यानंतर बाकीचे पन्नास जणं काम करतात आणि प्रत्येक डिपार्टमेंट आपापलं काम खूप चोख करत असतं. त्यात कमी दर्जाचं, उच्च दर्जाचं असं काही काम नसतं. त्या प्रत्येक छोट्या गोष्टींचा विचार किंवा निदान अभ्यास तरी रसिकांनी केला ना तरी मला वाटतं या बाकीच्या तंत्रज्ञांकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा खूप बदलेल.
काळ कदाचित बदलेल असं आपण म्हणूया, पण नेहमीच एक असं असतं ना, व्ही आय पी टॉकीजमध्ये आपण म्हणतो की कलाकार देहरूपात जरी नसला तरी त्याच्या कलाकृतींमधून मात्र तो कायम आपल्याबरोबर असतो. भानू अथैया यांचं काम, यांनी जो पोशाख भारतीय रजतपटावरती निर्माण केलेला आहे एकोणीसशे पन्नासच्या दशकांपासून ते दोन हजार दहापर्यंतच्या काळामध्ये, हे येणाऱ्या पिढीला किंवा येणाऱ्या नवीन चित्रकारांना, त्या पद्धतीच्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तो एक नक्कीच एक मैलाचा दगड ठरणार आहे, यात काही शंका नाही. पोशाख करणं किंवा तो डिझाईन करणं हे तेवढं सोपं नसतं, हे आता आपल्याला कळत चाललेलं आहे, काळ बदललेला आहे. गदी माडगुळकरांनी म्हटलं होतं, पांघरसे जरी असला कपडा, येसे उघडा जासे उघडा, कपड्यासाठी करसे नाटक तीन प्रवेशांचे, असं गदी माडगुळकरांनी म्हटलेलं आहे. पण आयुष्याच्या नाटकामध्ये कपडे कर करण्यासाठी, त्याचा पोशाख करण्यासाठी जे कौशल्य लागतं ते कौशल्य मात्र हे निसर्गदत्त देणगीतून येतं, हे भानू अथैया यांनी सांगितलेलं आहे. कलाकार साहजिकच अनेक पिढ्या आपल्या कलाकृतीतून तो असतो, तसंच भानू अथैया यासुद्धा नक्कीच राहतील. पुन्हा नवीन कलाकारासह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.